राज्यातील कापूस सोयाबीन उत्पादकांना मदतीचा हात मिळालाय. त्र्याऐंशी लाख शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांचं अनुदान मिळालं आहे. लाडकी बहीणनंतर शेतकऱ्यांसाठी सरकारचा हा मोठा निर्णय आहे. लाडकी बहीणनंतर शेतकऱ्यांसाठी सरकारनं आता हा मास्टर स्ट्रोक खेळलाय. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातल्या कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना हेक्टरी पाच हजार रुपये मिळणार आहेत. लवकरच अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे आताची मोठी बातमी आता येते आहे. सरकारच्या वतीनं मोठा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील कापूस सोयाबीन उत्पादकांना मदतीचा हात आता सरकारच्या माध्यमातून देण्यात आलाय. त्र्याऐंशी लाख शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांचं अनुदान देण्यात आलंय. लाडकी बहीणनंतर शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून हा मोठा निर्णय घेण्यात आलाय.
या ठिकाणी या कापूस आणि सोयाबीनच्या भावांतरचे प्रति हेक्टरी पाच हजार रुपये कमाल मर्यादा दोन हेक्टरपर्यंतची वाटप हे सव्वीस तारखेला करायचं नियोजित आहे. आणि आम्हाला असं वाटतं की सव्वीस तारखेपर्यंत आम्ही या सर्व राहिलेल्या शेतकऱ्यांचं सुद्धा ई के वाय सी आणि त्यांचा मोबाईल आधारला लिंक करणं ही काम पूर्ण करून सर्व महाराष्ट्रातल्या सर्वदूर कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना हे हेक्टरी पाच हजार रुपये प्रमाणचा निधी त्या दिवशी त्यांच्या खात्यावर जमा होईल असा आमचा प्रयत्न आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.